सगळ्यांकडे.
नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात Lokmat लाईव्ह. केंद्रीय कुटुंब कल्याण आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर Bharati Pawar आपल्यासोबत आहेत. खरं तर ताई, लोकमतमध्ये आपलं स्वागत. पहिली निवडणूक मोदींच्या गुड लिस्टमध्ये येऊन पहिल्यांदा तुम्ही केंद्रीय कुटुंब कल्याण आरोग्य राज्यमंत्री झाल्यात. काही तासात आता तुमचा परत एकदा तुम्ही निवडणुकीला उभे आहेत, निकाल लागणार आहे.
मला तर असं वाटतं की आम्ही पाचही वर्ष कामच करत होतो, म्हणजे प्रचार म्हणून नाही तर आमचं काय दायित्व आहे, आमची काय जबाबदारी आहे या भावनेने गेल्या 5 वर्षात काम केलं. आणि ते प्रवास करत असताना ही जबाबदारी होती की जनतेने ज्या विश्वासाने आपल्याला निवडून दिलंय त्याला न्याय दिला पाहिजे. आणि मला असं वाटतं की ही निवडणूक सुद्धा आमच्यासाठी त्याच दृष्टीने महत्वाची होती की जी कामं आहेत, जी भविष्यात ह्या जिल्ह्याला, आपल्या मतदारसंघाला पुढच्या 5 वर्षाच्या दृष्टीने इथे काय करायचंय त्यासाठी फारच महत्वाचे आहे. आणि त्या दृष्टीने माझा विश्वास आहे की जनतेचे आशीर्वाद नक्कीच मिळतील. आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीच आम्ही एक असं वातावरण बघितलं की जनतेने ठरवून टाकलेलं की परत एकदा फिर एक बार मोदी सरकार और अब की बार तो 400 पार, हा जनतेने दिलेला नारा आहे. मला असं वाटतं की जनता त्यामध्ये पूर्णपणे पाठीशी आहे, आशीर्वाद मिळणार आणि उद्या स्पष्ट.
ताई, तुम्ही म्हणताय अबकी बार 400 पार. खरं तर आता जे सर्वे आलेले आहेत ते वेगवेगळे असतील, त्यामध्ये तुमची जी जागा आहे ती कुठेतरी धोक्यात दाखवलेली, कारण की नाशिक जिल्ह्यातील विशेष करून तुमच्या मतदारसंघातील जी निवडणूक आहे ती जवळजवळ कांद्याच्याच भोवती फिरलेली पाहायला मिळाली. कुठेतरी लोकांमध्ये विशेष करून जे कांदा उत्पादक शेतकरी होते त्यांच्यामध्ये नाराजी होते, तर 400चा आकडा गाठण्यासाठी कुठेतरी अडचण येईल?
नाही, मला बिलकुल नाही, धोका नहीं, मुझे मौका ही मिलेगा, जनता का आशीर्वाद मुझे जरूर मिलेगा. मला असं वाटतं की नक्कीच कांदा प्रश्न होता आणि त्या दृष्टीने गेल्या 5 वर्षात जेव्हा मी काम करत होती ते लोकांसमोर आहे. मी कधीही कांदा प्रश्न टाळला नाही, मी कधीही कांदा प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं नाही. मी कांदा प्रश्न सातत्याने, निर्यात बंद असेल तर निर्यात खुली केली असेल, मी भाव उतरले असतील निर्यात खुली असताना तेव्हा अनुदान देण्याचा प्रश्न असेल तोही मार्गी लावला. मला असं वाटतं की सातत्याने त्या प्रश्नावर काम पहिल्यांदा झालेलं सुद्धा जिल्ह्यातले शेतकरी मान्य करतात. आणि ज्यांनी 60 वर्षात कांदा प्रश्नच ठेवला आणि आताही आम्ही बघितलं विरोधकांनी राजकीय प्रश्नच ठेवला, ज्यांच्याकडे उत्तरं नाही, ज्यांच्याकडे सोल्युशन नाही, ज्यांच्याकडे व्हिजन नाही, ज्यांना फक्त राजकीय मुद्दा ठेवायचा आहे, जनतेच्या हेही लक्षात आलं. माझी सगळ्यांना तेव्हाही हात जोडून विनंती होती आणि आजही विनंती आहे, कांदा प्रश्न आपला राजकीय करू नका. आपल्या भागाच्या विकासासाठी याच्यात काय चांगले पर्याय काढले जातील. ड्रायपोर्ट सारखा पर्याय पुढे आलाय, तो मंजूर झालाय, पहिल्यांदाच नरेंद्र मोदीजींनी हा इथे पर्याय दिला. आज ती सुरुवात झाली आहे. मला असं वाटतं की जनतेला हे माहिती आहे की कोण चांगल्या पद्धतीने काम करते. एक विश्वास जनतेचा आहे, तो मलाही जाणवतो. त्याच्यामुळे मला असं वाटत नाहीये की मला कुठेतरी कारण चिंतेचं कारण आहे. माझा विश्वास आहे, मी जनतेच्या सेवेमध्ये काम 5 वर्ष केले आणि तो विश्वास आहे की मला आशीर्वाद मिळतील.
नक्कीच. खरं तर ताई, जेव्हा तुम्ही मंत्री झालात तेव्हाच देशभरामध्ये कोरोनाची एक लाट आली. त्या काळामध्ये तुम्हाला काम करण्याची बऱ्यापैकी म्हणजे देशभरामध्ये काम करण्याची संधी मिळाली. मात्र तशी संधी आपल्या मतदारसंघामध्ये म्हणजे तुम्हाला अशी काही चुनचुन राहिली का की माझ्या कार्यकाळात मी मतदारसंघातलं हे काम करू शकते, अशी कोणती चुनचुन राहील?
नाही, मला असं वाटतं की तुम्ही म्हणालात ते अगदी बरोबर आहे की पहिल्यांदा या जिल्ह्याला एवढा मोठा सन्मान मिळाला, पहिल्यांदा आपल्या जिल्ह्याला केंद्रीय राज्यमंत्रीपदाचा एक बहुमान मिळाला. आणि नक्कीच हे सगळे जाणून आहात आपण की देश खूप मोठा आहे आणि तिथे काम करत असताना तुम्ही एका लेवलला देश पातळीवर काम करत असताना प्रत्येक राज्यात प्रवास असणं, तिथल्या व्यवस्था असणं आणि अशा काळात आपल्याला ती संधी मिळाली की करोनाचा संकट काळ होता, जी कसोटी म्हणतो आम्ही, आणि त्या काळामध्ये नक्कीच तिथे वेळ देणं, व्हॅक्सिन पोहोचवणं, इक्विपमेंट, आंतरराष्ट्रीय म्हणजे इतर देशाचीही लोक येत होती, व्हॅक्सिनची डिमांड करत होती, भारताने मदत करावी. मला असं वाटतं की पहिल्यांदा मी हे सुद्धा बघितलं की इंटरनॅशनल लेवलला आपली पॉलिसी काय असते, आपली जबाबदारी काय असते, आणि त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात 100 पेक्षा जास्त देशांना आपण व्हॅक्सिन पुरवलं, मेडिसिन पुरवलं, इक्विपमेंट दिले, सो कॉल्ड डेव्हलप कंट्रीजला सुद्धा आपण मदत केली. मला असं वाटतं की तो आमच्यासाठी अभिमानाचा क्षण होता की भारत आज देणारा झालाय. आपण म्हणाला तसं नक्कीच कोरोना काळात आम्ही देखील प्रचंड प्रवास केला. मला स्वतःलाच 2 वेळा कोरोनाचं इन्फेक्शन झालं, परंतु न घाबरता आम्ही प्रवास करत राहिलो आणि आपली जबाबदारी पूर्ण करत राहिलो, हे जनतेसमोर आहे. मला नाही वाटत मला असं की कधी मी कुठे राहिली, पण हे नक्की वाटतंय की मला जो इथला ड्रीम प्रोजेक्ट ड्रायपोर्टचा आहे तो पूर्ण करून घ्यायचा आहे. ही मात्र माझ्या मनात एक माझी चांगली म्हणजे अपेक्षा आहे, ती पूर्तता करण्यासाठी मी काम करते. आणि या भागामध्ये अजून भविष्याच्या दृष्टीने, इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीने जी कामं राहिली आहेत ती करायची आहेत. एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल सारखी स्कूल जी पहिल्यांदा येते, 60 वर्षात पहिल्यांदा असा विचार झाला की आदिवासी पाड्यावर इंग्लिश मीडियमची स्कूल व्हावी. मला असं वाटतं की ह्या सगळ्या बेसिक कामांमध्ये आणि योजना राबवत असताना, आयुष्यमान भारत सारखी योजना राबवत असताना आज 5 करोडपेक्षा जास्त लोकांना त्याचा फायदा होतोय. तर लोकांसाठीच हे सरकार आहे आणि लोकांच्या अपेक्षेप्रमाणे त्यांचं काम गुड गव्हर्नन्स म्हणून लोक बघतायत, तर त्यावर विश्वास आहे आणि जनतेचाच हा नारा आहे अबकी बार 400 पार, तर तोही विश्वास आहे.
खरं तर निकाल जवळजवळ आता 15-16 तासात निकाल लागणार आहे. याच दरम्यान काही केंद्रीय जे तुमचे वरिष्ठ आहेत त्यांच्याशी काही बोलणं झालं, काही त्यांच्याकडनं काही सूचना तुम्हाला मिळाल्या?
नाही, या दरम्यान अजूनही मंत्रिपदाचा
दर्जा कायम आहे.
दर्जा कायम आहे आणि मी काम करते आहे. आताही माननीय पंतप्रधान स्वतः हीट वेव्हच्या बाबतीत स्वतःही मीटिंग्स घेत आहेत, ते वेळोवेळी आम्हाला गाईड करतात. डिपार्टमेंटच्या पण मीटिंग चालतात. म्हणजे निवडणूक चालू असताना सुद्धा आमचं जे मंत्रालयाचं जे काम आहे, जे महत्वाचं आहे, जे सेन्सिटिव्ह आहे, जे गरजेचं आहे, त्याच्यावर आमची मंत्रालयाची मीटिंग चालू होते. माननीय केंद्रीय मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीयजी यांच्याशी बोलणं होतं. माननीय केंद्रीय मंत्री अर्जुनजी मुंडा, म्हणजे आदिवासी विभागाचे मंत्री, त्यांच्याशी बोलणं होतं. आणि मला असं वाटतं की आम्ही प्रचार आणि या व्यतिरिक्त सुद्धा एक आपली जबाबदारी मंत्रालय म्हणून कसं काम केलं पाहिजे हे त्यांच्याकडनं मी शिकले. आणि यामध्ये एकच जाणवतं की भारत हा खूप मोठा देश आहे आणि इथे काम करत असताना नक्कीच वेळ कमीच पडतो. प्रवास करताना पण किती राज्य आहेत आपले, फिरता फिरता वर्ष कुठे निघून जातं कळत नाही. पण हे करत असताना सुद्धा एक चांगलं मार्गदर्शन मिळणं आणि तेही आम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात काम करायला मिळालं, हे मला वाटतं आमचं सगळ्यांचं सौभाग्य आहे की खूप चांगली लिडरशिप आम्ही जवळून अभ्यासली, बघितली की जे न थकता न थांबता काम करत असतात देशात.
आणि विशेष करून ते तुमच्याकडनं फॉलोअप सुद्धा घ्यायचे कोविडच्या काळात.
हो, नक्कीच नक्कीच. कोविडच्या काळात तर अशाही मीटिंग झाल्या की कधी रात्री 12ला असेल, कधी रात्री 2-3ला सुद्धा PMO मधनं आमचे रिव्ह्यू यायचे, सकाळी असेल. या काळात आम्ही बघितलेले पंतप्रधान असे होते की ते थकलेले तर कधी दिसलेच नाही, पण इतर राज्यांच्या मुख्यमंत्र्यांशी सुद्धा त्यांनी 20 पेक्षा जास्त वेळा VC द्वारे मीटिंग घेतल्या. तिथे काय अडचण आहे का? म्हणजे आज आम्ही जेव्हा प्रचारात जे विरोधक बघतोय की मग ते मुख्यमंत्री ममता बॅनर्जी असतील, त्यांच्याशी सुद्धा पंतप्रधान विचारत होते की तिथे काय अडचण आहे, आम्ही काय मदत करावी. म्हणजे त्या काळामध्ये एक पालकत्व म्हणून बघितलेले मी पंतप्रधान बघते की त्यांनी अपार्ट फ्रॉम पॉलिटिक्स सगळ्या राज्यांना सगळ्या सुविधा देण्यासाठी पुढाकार घेतला आणि ते सगळं व्यवस्थित त्या त्या राज्यांना व्हॅक्सिन पोहोचवलं, मेडिसिन पोहोचवलं. मला असं वाटतं की ही खूप मोठी गोष्ट ही आमच्यासाठी होती की या महामारीमध्ये आम्ही सगळे येऊन एक आपली जबाबदारी म्हणून सगळ्यांनी याच्यामध्ये सगळ्यांचं योगदान आहे. मी म्हणेल 140 कोटी जनतेचं योगदान आहे की त्यांनी सक्सेसफुली हे 220 कोटी वॅक्सिनेशन करून घेतलं. आपण सगळ्यांची त्याच्यामध्ये टीमवर्क आहे. ती लिडरशिप आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची बघितली.
खरं तर ताई, तुम्ही म्हणताय की आम्हाला तिसऱ्यांदा मोदीजींना परत पंतप्रधान करायचं आहे, मात्र काल राहुल गांधी असं बोलले का ही जी सर्वे झालेले आहेत हा मोदी मीडियाचा सर्वे आहे, आम्ही 295 पार करू. त्यांनी सिद्धू मुसेवाला यांच्या गाण्याचं उदाहरण दिलं. तर तुम्हाला वाटतं का म्हणजे विरोधकांचं कुठेतरी एक रोष पण आहे आणि त्यांचा आत्मविश्वास आहे?
मला हेच कळलं नाही की जर एवढा विश्वास आहे तर राहुल गांधींनी अमेठी का सोडलं? त्यांचा सर्वे कुठे गेला होता तेव्हा? मग त्यांनी स्वतःच अमेठी सोडून दुसरीकडे ते निवडणूक लढायला गेले.
वायनाड.
हा, वायनाडला गेले. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जनतेने ठरवलेलं आहे, जनतेचा विश्वास आहे आणि शेवटी ते आता विरोधक आहे म्हणून त्यांना ते बोलणं कदाचित त्यांचे ते कन्सेप्ट स्क्रिप्ट नोट तयार असेल त्याप्रमाणे ते बोलतील, त्यांना तो अधिकार आहे आणि ही लोकशाही आहे. परंतु आम्ही मात्र आमची जबाबदारी आणि आमच्या प्रती असलेलं जे कर्तव्य आहे ते करताना कुठे कमी पडू नका हे संस्कार घेऊन माननीय पंतप्रधानांनी काम करायला शिकवलंय. त्याप्रमाणे जनता याच कार्यावर विश्वास दाखवेल आणि उद्या आशीर्वाद मिळतील.
नक्कीच विजय निश्चित.
निश्चित निश्चित, बिलकुल. 5 वर्ष काम केलंय, त्याच्यामुळे कुठे कमी पडलो नाहीये, म्हणून ते आशीर्वाद मिळतील.
नक्कीच. खरं तर 5 वर्ष काम केलेले आहे, उरलेली कामं पुढच्या टर्ममध्ये त्या पूर्ण करणार आहे आणि यंदा पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना देशाचे पंतप्रधान बनवून त्या नाशिकच्या म्हणजे दिंडोरी लोकसभेच्या खासदार होईल असा आत्मविश्वास त्यांच्याकडनं व्यक्त करण्यात येतोय. मी किरण नाईक, Lokmat.com साठी नाशिक.